काहीतरी सिग्नल द्या डायरेक्ट शिफ्ट काढायला येऊ कस काय करावं काय म्हणलं काय मी जस्ट कमेंट करणार सुद्धत की हे लोक थांबतात हे काही सिग्नल देत नाहीत वगैरे असं तसं तो पण दादा आत बसले असे दोन मिनिटात कपाळा घालत्या माझ्या दादांमुळे जवळ येत आहोत अशा रोडवर चालत असताना मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे रोडच्या बद्दल की आपण जात असताना ही आता मी लाईन ठेवली हीच लाईन ठेवायची जास्त इकडे पण नाही घ्यायचं जास्त त्या साईडला पण नाही घ्यायचं म्हणजे ही लाईन ठेवला तर तुम्ही व्यवस्थित जाता म्हणजे मागच्याला परिणामवाल्याला पण त्रास नाही तुम्हाला पण त्रास नाही जर तुम्ही जास्त ह्या साईडला घेतला गाडी तर तुमची शक्यता एक बायचान्स खट्टा वगैरे हो आला किंवा टॅश तर मारून गेला तर काय तुम्ही म्हणजे खाली जाऊ शकता कटाळा असतो कटाड्यावरून गाडी पण पडू शकता त्यामुळे निवांत आपलं हाय लाईन ठेवायची जास्त या साईडला पण नाही जास्त या साईडला पण जायचं

आपण आलेलो आहोत त्या डोंगराच्या आसपास हे दिसतच आहे मला समोर डोंगर दिसत आहे त्या डोंगरावर आपल्याला जायचंय आता तर मेन म्हणजे आपल्याला घ्यायचं आता एक पाणी बॉटल खायला पेरुप घेतलेलंच आहे आणि काय भरते का बघूया